नमस्कार, मी निखिल पोफळे चॅनलच्या एका नवीन कोऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण बऱ्याच दिवसानंतर ट्रेकला आलो आहे आणि आपला किल्ला क्रमांक असणारी 39 39 आणि किल्ल्याचं नाव आहे विसापूर. पाठीमागे बघता तुम्ही, हा विसापूर किल्ला आहे आणि या जर बाजूला तुम्हाला दिसत असेल धुक्यामध्ये हरवलेला लोहगड आहे. तर विसापूर किल्ल्याच्या पायथ्याशी आपण आलो आहे. पाठीमागे जर बघितलं तुम्ही तर विसावा हॉटेल आहे. हे तिथला पायथ्याचा स्पॉट म्हणावं लागेल विसावा हॉटेल. तिथे आपण गाडी पार्किंग करू शकतो आणि पार्किंगसाठी इथे काही चार्जेस घेतले जातात. एक टू व्हीलरसाठी 20 रुपये आणि फोर व्हीलरसाठी I am not sure किती आहेत, पण एक 30 ते 40 रुपये असू शकतात. आणि या हॉटेलमध्ये तुम्हाला खाण्याची सोयीसुद्धा आहे, म्हणजे नाश्ता पाणी वगैरे तुम्ही बेसला इथे करू शकता. म्हणजे ज्यावेळी तुम्ही खिंडीतून आतमध्ये येता लोहगड आणि विसापूरच्या मधून, त्यावेळी तुम्हाला इथून आतमध्ये यावं लागतं. मग विसावा हॉटेल भेटतं. विसावा हॉटेलपासून तुम्ही पार्किंग करून इथून बघा, इथून तुम्ही त्या प्रवासाला सुरुवात करू शकता. आपल्या आजच्या मोहिमेमध्ये आपल्यासोबत काही साथीदारसुद्धा येतं, गुरु, राम आणि निखिल.
हाय,
एक 15 ते 20 मिनिटाची ट्रेकिंग आपण पूर्ण केली आणि पूर्ण खळाटी चढाई होती, त्यामुळे दम लवकर लागला. परंतु या किल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतो तुम्हाला. मुंबई पुणे हायवेमधनं एक किल्ला आपल्याला दिसतो, तो लोहगड, आणि लोहगडच्या बाजूला असणारी दुसरा जोडगिरी म्हणजे विसापूर. किल्ल्याची उंची ही जवळजवळ एक 3000 मीटर आहे, जवळजवळ 3-1 किलोमीटर आहे आणि गिरिदुर्ग प्रकारातील हा किल्ला येतो. मावळ प्रांतामध्ये म्हणजे भोर प्रांतामध्ये लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती करण्यात आली होती. काही मिनिटाची चढाई केल्यानंतर आपल्याला एक गुहा लागते. एकदम मला ते 10 ते 15 मिनिटामध्येच तुम्हाला एक गुहा बघायला भेटेल डाव्या साईडला. त्यामध्ये आता बघितलं तर एक पाणी आहे थोड्या बऱ्यापैकी प्रमाणामध्ये. बऱ्यापैकी सपाटी क्लिअर केल्यानंतर तुम्हाला एक ओढ्याची वाट लागते. विचार करा, हिवाळ्यामध्ये आत्ता पाणी नाही आहे आणि नुसतं दगडी येतं, खूप खडतर अशी चढाई. पावसाळ्यामध्ये काय अवस्था होत असेल. पावसाळ्यामध्ये जर येत असाल या किल्ल्याला व्हिजिट देत असाल तर नक्की काळजी घेऊन या, कारण तो रोड हा खूप भयंकर वाटतोय.
किल्ल्याची तटबंदी दिसायला सुरुवात झाली. ही मेन तटबंदी या बाजूला एक आहे आणि तो जो बेस विलेज जिथून आपण गाडी पार्क करून आपण वरपर्यंत आलो. मला वाटतं एक 45 ते 60 मिनिटामध्ये आपण किल्ला सैर केला आहे. गडावरती आपण प्रवेश केला आणि पहिल्याच प्रवेशला तुम्हाला काही अवशेष पडलेला दिसतोय. तर गडाला बघण्याची सुरुवात तुम्हाला याच्या अगोदर पण मी सांगितलं होतं की नेहमी डाव्या बाजूने गड बघायला सुरुवात करावा आणि उजव्या बाजूने तो संपवावा, म्हणजे गडाला प्रदक्षिणा घातल्यासारखं होतं. तर आपण आता पहिल्यांदा डाव्या बाजूने सुरुवात करणार आहोत. आणि हा बघता वाघ आहे आपला, जो आपल्याला खालपासून साथ देतोय. तसं पाहिलं तर लोहगड आणि विसापूर हे तुम्ही एका दिवसात करू शकता, कारण विसापूरचं ट्रेकिंग त्या मानाने खूप कमी आहे. एक तासाभरामध्ये तुम्ही ट्रेकला म्हणजे गडावरती पोचता. परंतु जो वरचा परिसर आहे ना तो खूप अवाढव्य आहे फिरण्यासाठी आणि व्यवस्थित सर्व गोष्टी बघण्यासाठी तुम्हाला नक्कीच थोडा वेळ द्यावा लागेल. कारण गड आला तर नुसताच भेट देण्यापेक्षा तिथल्या ज्या काही वस्तू आहेत त्याचं महत्त्व काय, त्या कशासाठी उभारल्यात आणि त्या कोणत्या अवस्थेत आहेत हे जाणणं खूप महत्त्वाचं. आज येताना गडावरती आम्ही तर खरं गायमुख खिंडीतून आलो, परंतु गडावरती येण्यासाठी ना दोन महत्त्वाच्या वाटा आहेत आणि दोन्ही ज्या वाटा आहेत ना त्या भाजे गावातून निघतात. तर जर तुम्हाला भाजी लेणीसुद्धा करायची असेल तर तुम्हाला भाजी गावातून एक वाट पकडावी लागते आणि भाजी लेणीतून मग जंगलातून येणारी वाट आहे ती विसापूर गडावरती येऊन पोहोचते. परंतु ही वाट आहे ना थोडीशी अवघड आहे, तर त्यासाठी तुम्हाला काही वाटाड्याची वगैरे गरज लागू शकते. परंतु दुसरी जी वाट आहे जी मी तुम्हाला सांगितलं की लोहगड आणि विसापूर याच्या गायमुख खिंडीतून तुम्हाला आतमध्ये यावं लागतं आणि विसावा हॉटेल लागतं, त्यानंतर मग आपण आरामामध्ये एका तासामध्ये गडावरती पोहोचू शकतो. बुरुजावरून तुम्ही जर डाव्या साईडला बघितलात तर सुद्धा तुम्हाला गडाचा एक भाग दिसतो आणि या बाजूला ते पूर्ण गाव दिसतं आणि इकडे आहे ते लोहगड दिसतो. दोन्ही बाजूला तळे येतं आणि तुम्हाला एक सांगूशी वाटतं, जेव्हा सुद्धा तुम्ही किल्ल्यावरती येता ना तर या तळ्यामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी हा पाण्याचा वापर केला जातो. त्यामुळे पाय सोडून बसणं, तोंड धुणं, हातपाय धुणं या सर्व गोष्टी टाळा, कारण इथे जे बाकीचे येतात दुर्ग सेवक असतात किंवा जे भटकंती करणार असतात ते लोक याचा वापर पिण्यासाठी करतात. त्यामुळे इथे कचरा करणं आणि बाकीच्या गोष्टी करणं खरंच टाळा. आणि गडावरील एक अतिशय महत्त्वाचं औषध म्हणावं लागेल, चुन्याची घाणी. ही तुम्हाला प्रत्येक गडावरती बघायला मिळते, चुनखडी म्हणू शकता त्याला. आणि तुम्हाला माहिती आहे की याचा वापर कशासाठी केला जातो. पुन्हा एकदा सांगतो, आताच्या काळात जसं सिमेंट वापरलं जातं तसंच अगोदरच्या काळामध्ये चुना वापरला जायचा.
गडावरतील प्रचलित असं मारुती मंदिर तुम्हाला बघायला भेटतं. मंदिर नाही म्हणता येईल, परंतु मारुतीची अशी वास्तू तुम्हाला बघायला भेटते. आणि समोर असं पाणी आणि त्यानंतर ही मारुतीची भव्य दिव्य अशी मूर्ती, खूप सुंदर आणि आकर्षक असा नजारा आहे. तर विसापूरचा जर इतिहास पाहिलात ना आपण, तर एवढासा इतिहास काही नमूद कुठे केलेला नाही आहे, परंतु लोहगड आणि विसापूर हे एक जोडगीळ म्हणता येईल. जसं आपल्याकडे चंदनवंदन, तुंग त्रिकोणा, तर ह्याप्रमाणे जे जोडगिळे जे किल्ले आहेत त्यानुसार लोहगड आणि विसापूर एक जोडगिळीचा किल्ला असा म्हटला जातो. म्हणजे 1682मध्ये मराठी इथे आले होते आणि पहिल्यांदा ते <clears throat> लोहगडावरती गेले आणि त्यानंतर ते विसापूरला आले होते. किल्ल्याचा मातीबाग म्हणावं लागेल. आणि त्याच्या समोरच बघितलं तर तुम्हाला एक सुंदर आणि छोटंसं असं अजून एक तळ बघायला भेटतं. एक वैशिष्ट्य म्हणता येईल जे विसापूरचं आहे की इथे बरेच तुम्हाला तळे बघायला भेटतात आणि त्या तळ्यात अजूनसुद्धा स्वच्छ आणि पिण्यासारखं योग्य पाणी आहे. आणि गडावरचा सर्वात महत्त्वाचा अवशेष जे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतं ते धान्याचं कोठार अजूनसुद्धा व्यवस्थित चांगल्या अवस्थेत आहे. आतमध्ये आपण अजून काही एंट्री नाही केली, परंतु बाहेरून तरी ते एकदम व्यवस्थित दिसतंय. प्रचंड मोठं असं धान्याचा अवशेष आहे बघा. म्हणजे विचार करा की या <clears throat> गडावरती किती लोक राहत असतील, एक 100 ते 200 लोक, आणि त्यांच्यासाठी धान्याचा साठा करणारी ही वास्तू. गडावरती आल्यानंतर सगळ्यात वाईट काय वाटतं माहिती आहे का, जे आपले लोक भिंतीवर लिहितात ना त्याचं खूप वाईट वाटतं. म्हणजे मी आता काही ठिकाणी बघितलं, आतासुद्धा काही भिंतीवर लिहिलं गेलं आहे. मला माहीत नाही हे प्रेमवीर असतात किंवा अजून कोणी असतं, कोण मस्ती करणार असतं, परंतु हे करून तुम्हाला जर काय भेटतं, I am not sure, हे करून तुम्हाला सुख भेटत असेल तर माझं तुम्हाला कळकळीची विनंती आहे की असं काही करू नका. गड हे आपले ऐतिहासिक वास्तू आहे आपली, त्याचं आपण संवर्धन करणं खूप गरजेचं आहे. त्या गडाबद्दल थोडक्यात सांगतो तुम्हाला. म्हणजे गड जर मध्ये बघितलं तर खूप जंगल आहे आणि आजूबाजूला ते तुम्हाला औषध बघायला भेटतात. असे औषध आम्ही बघत बघत चाललो. पाठीमागे जर तुम्ही बघितलं तर पूर्ण जंगल आहे, जंगलात काय आम्ही जाणार नाहीत. जे आपल्याला बाहेरून जे औषध बघायला भेटतात ते बघणार आहोत आपण. आणि इथे जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला राहण्याची सोय उत्तम होईल, कारण इथे धान्याचं कोटर म्हणा, गोवा म्हणा किंवा राजवाडा वगैरे आहेत, तर तुम्ही तिथं व्यवस्थित राहू शकता. पिण्याची सोय, जे तुम्ही 7-8 तळी बघितले तर उत्तम असं पिण्याच्या पाण्याची सोय आहे. खाण्याची सोय मात्र तुम्हाला खालच्या गावातून करावी लागेल, किंवा येताना तुम्हाला सोबत काहीतरी खायला घ्यावं लागेल. तर तुम्ही तिथे येण्याचा स्टेला येण्याचा जर तुम्ही प्लॅन करत असाल तर तुम्ही आरामात येऊ शकता. फक्त एवढं लक्षात ठेवा की कचरा करू नका, आणि जरी कचरा केला तरी आपला कचरा सोबत घेऊन जावा.
गडावरती येणारा दुसरा मार्ग जो भोज लेण्यापासून येतो आणि भोज लेण्यापासून तुम्ही आल्यानंतर पहिल्यांदाच तुम्हाला मारुतीच्या सुंदर मूर्तीचं दर्शन होतं. खूप मनमोहक अशी ही मूर्ती आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जर आतमध्ये बघायला भेटलं तर ही गुहा आहे, त्या गुहेबद्दल मी बोलत होतो. म्हणजे मंदिराच्या एकदम बाजूलाच गुहा आहे. आतमध्ये जाऊन आपण बघूयात गुहामध्ये. तर गुहा बघितलीत ना तुम्ही, आतमध्ये प्रचंड अशी मोठी गुहा आहे आणि पूर्ण अंधार आहे. वटवाघळं असण्याची दाट शक्यता इथे. आम्ही आतमध्ये जाऊन टॉर्चने बघितले, दोन गुहा आहेत, इकडे एक बाजूला गुहा आहे आणि या साईडला सुद्धा गुहा आहे. आणि दोन्ही गुहांची उंची आणि खोली सेम आहे. आणि बाहेर सुद्धा बघितलं तर तुम्ही इथे सुद्धा आरामात राहू शकता. जवळपास आपण ना एक 1.5 तास झालं, 1.5 ते 2 तास झालं किल्ला फिरतोय आणि किल्ल्यावरचे बरेच अवशेष आपण पाहिले. आणि आता किल्ल्याचा शेवट करण्याचा टाईम आलेली, वेळ आलेली आहे. आणि शेवटी सर्वात महत्त्वाची जे अवशेष असतं किल्ल्यावरती किंवा जे मला खरं भावतं किल्ल्यावरती, ते आपल्या महादेवाचं मंदिर. तर त्या मंदिराचं आपण दर्शन घेणार आहोत आता आणि त्यानंतर किल्ल्याला उतरायला सुरुवात करणार आहोत. ते जे मंदिर आहे ना ते बरोबर किल्ल्याच्या मध्यभागी आहे आणि खूप जंगलामध्ये आहे. तर तुम्हाला शोधण्यासाठी थोडेसे डिफिकल्टीज होऊ शकतात, परंतु तिथे एक बोर्ड आहे महादेव मंदिराकडे, तर तो मंदिरात तो बोर्डला फॉलो करत करत आपल्याला आतपर्यंत यायचं आहे. मग त्यानंतर तुम्हाला महादेवाचं मंदिर बघायला भेटेल. त्याच्या अगोदर तुम्हाला मी अवशेष दाखवतो. ते बघा, हे किल्ल्यावरती पडलेले काही अवशेष आहेत, इमारती येतं ज्याचा वापर कदाचित इथे राहण्यासाठी किंवा काही सभा वगैरे घेण्यासाठी होत असेल. बरंच शोधल्यानंतर आपल्याला महादेवाचं सुंदर मंदिर बघायला भेटतं. त्याच्या बाजूला एक प्रचंड असं मोठं तळ आहे. आणि अशा तऱ्हेने 9 वाजता सुरू केलेला हा ट्रेक मला वाटतं 1 वाजले दुपारचे आणि 1 वाजता पूर्ण झालेला आहे. पूर्णपणे आपण विसापूर गड बघितला. यामध्ये मी तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच गोष्टीचा अवशेष आपण पाहिले, मंदिर, तळे, त्यानंतर काही बुरुज होते, हे त्यानंतर याची काही हिस्ट्री आहे ती, इथे कसं यायचं, या सर्व गोष्टी मी सांगण्याचा तुम्हाला खूप सारा प्रयत्न केला. तरीसुद्धा तुम्हाला काही डाऊट्स असतील, काही क्वेश्चन असतील तर तुम्ही मला कमेंट करून नक्कीच कळवू शकता. आणि एक जवळच लोणावळा मुंबईपासून किंवा पुण्यापासून जवळ असलेला किल्ला आहे, म्हणजे पुण्यापासून ऑलमोस्ट एक 70 किलोमीटर आणि असला हा किल्ला लोहगड, विसापूर असे तुम्ही किल्ले ट्रेकिंग करू शकता. एक चांगला सुंदर असा अनुभव. आमचा प्लॅन होता लोहगडला जाण्याचा, परंतु आता तो आम्ही कधीतरी नक्की नंतर करू. परंतु आजचा अविस्मरणीय असा क्षण होता. होपसो तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल. आवडल्यास नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल मित्रांनो तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन ट्रेकसह, एका नवीन जागेसह. तोपर्यंत good bye.
Good bye.
Good bye.